नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय ग्रुपच्या बिझनेस प्लॅनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण सोप्या भाषेमध्ये लोकप्रिय ग्रुपचा बिझनेस प्लॅन समजावून घेणार आहोत. 100% लीगल असणारी ही कंपनी तुम्हाला एक अतिशय छान इन्कमची संधी या ठिकाणी देत आहे आणि यांचे प्रोडक्ट्स देखील अतिशय चांगले आणि दर्जेदार आहेत. कोणत्याही प्रकारच्या मोठ्या इन्व्हेस्टमेंटची तुम्हाला गरज नाहीये. आयडी टाकण्यासाठी तुम्ही छोट्या छोट्या अमाऊंटमध्ये या ठिकाणी सुरुवात करू शकता. दुकान टाकायची गरज नाहीये, ऑफिस टाकायची गरज नाहीये. तुम्हाला अनुभव नसेल तरी तुम्ही काम करू शकता किंवा जास्त अनुभव असेल तर चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी काम करू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही जर जॉब करत असाल, बिझनेस करत असाल तर त्यातून तुम्ही थोडासा वेळ डायव्हर्ट करून हा बिझनेस तुम्ही करू शकता. अगदी 2 ते 3 तास दररोज जर तुम्ही दिला तरी छान इन्कम या ठिकाणी घेऊ शकता आणि संपूर्ण देशामध्ये तुम्ही हा बिझनेस एक्सपांड करू शकता. प्रत्येक व्यक्तीला जॉईन झाल्यानंतर संपूर्ण माहिती, संपूर्ण ट्रेनिंग व सपोर्ट हा मिळत असतो. 21 पेक्षा जास्त दर्जेदार प्रोडक्ट घेऊन लोकप्रिय बिझनेस ग्रुप तुमच्यासाठी आलेला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आणणे, त्यांच्या हेल्थमध्ये सुधार करणे आणि त्यांना आर्थिक बाजू त्यांची मजबूत करणे हेच आपलं ध्येय आहे. मासिक सुरक्षा नावाचं हे जे graphene अनायन सॅनिटरी पॅड आहे हे अत्यंत फायद्याचं आहे महिलांसाठी. याच्याबद्दल माहितीचा व्हिडिओ आपण सेपरेट काढलेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिसेल, ती नक्की तुम्ही बघा, म्हणजेच तुम्हाला मासिक सुरक्षा सॅनिटरी पॅडचे फायदे समजतील. याच्या व्यतिरिक्त इतर हेल्थ प्रोडक्ट्स आहेत, हेल्थ कॅप्सूल्स आहेत, जसं super lady, male boost, super health, total pain आणि गोडायबो. ह्या ज्या कॅप्सूल्स आहेत याची देखील माहिती आपण युट्यूबला टाकलेली आहे. त्याचे व्हिडिओज, त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. Ayurvedic hair loss control oil, aloe vera gel, magnetic eye mask, magnetic bracelet, magnetic watch, detox patch, त्यानंतर magnetic foot pain control pad, त्यानंतर बॅक सपोर्ट बेल्ट, हा मॅग्नेटिक बेल्ट आहे. त्यानंतर knee support belt, water energy pad, headache belt, gas safe device, new power energy आणि मॅग्नेटिक मॅट्रेस असे 21 पेक्षा जास्त दर्जेदार प्रोडक्ट्स आपल्या लोकप्रिय ग्रुपमध्ये आहेत. याच्या व्यतिरिक्त इन्कमचे प्रकार देखील चांगले आहेत, जसं रिटेल इन्कम, तुम्ही जे रिटेलिंग करता, तुम्ही जे सेल करता त्याचं रिटेल इन्कम 10% ते 50% पर्यंत तुम्हाला आहे. Retail income, matching income, direct sponsor income, repurchase level income, franchisee income, franchisee direct income. याच्या व्यतिरिक्त अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स देखील आहेत. रिपर्चेस ऑफर इन्कम आहे, tripod third ID free offer आहे, टूर ऑफर इन्कम आहे, क्वालिफिकेशन गिफ्ट ऑफर आहे आणि मंथली टॉपर ऑफर्स दरवेळेस चेंज होत असतात. तर मित्रांनो, 990 पासून तुम्ही या बिझनेसची सुरुवात करू शकता. 990 किंवा 1980 किंवा 3900 किंवा 7900 किंवा 11900 अशा 5 प्रकारच्या जॉईनिंग आहेत. 5 प्रकारच्या जॉईनिंगला तुम्हाला वेगवेगळे कॅपिंग आहे. 990ला 2000 डेली कॅपिंग आहे, 1980ला तुम्हाला 4000 डेली कॅपिंग आहे, 3900ला तुम्हाला 6000 डेली कॅपिंग आहे, 7900च्या जॉईनिंगला तुम्हाला 8000 डेली कॅपिंग आहे आणि 11900च्या जॉईनिंगला तुम्हाला 10,000 रुपये डेली कॅपिंग आहे.
एंट्री क्वालिफिकेशन म्हणजे तुम्ही जॉईनिंग कोणत्याही अमाऊंटनी करू शकता, परंतु त्याच्या खाली जर तुम्ही 990चे आयडी टाकले तर तुम्हाला 100 रुपये पर आयडी डायरेक्टचं इन्कम मिळतं आणि मॅचिंग बोनस 150 रुपये मिळतो. 1980चे जर तुम्ही जॉईनिंग टाकत गेलात तर तुम्हाला 200 रुपये पर डायरेक्ट तसेच 300 रुपये मॅचिंग तुम्हाला मिळतं. म्हणजेच 1980चा जर आयडी मॅच झाला लेफ्टला आणि राईटला तर तुम्हाला 200 रुपये डायरेक्टचे आणि 300 रुपये मॅचिंग बोनस असं मिळतं. त्यानंतर 3900च्या जर जॉईनिंग पडल्या तर तुम्हाला 400 रुपये डायरेक्ट इन्कम आणि 600 रुपये मॅचिंग मिळतं. 7900च्या जॉईनिंगला 800 रुपये डायरेक्टचं इन्कम, ह्यूज आहे मित्रांनो, ह्यूज आहे, आणि 1200 रुपये तुम्हाला मॅचिंग बोनस त्या ठिकाणी मिळतो. तसेच 11900ची जम्बो जॉईनिंग आहे त्याला 1200 रुपये डायरेक्ट आणि 1800 रुपये मॅचिंग बोनस या ठिकाणी आहे. आणि लाईफ टाईम कॅरी फॉरवर्ड म्हणजे तुमच्या लेफ्टला जर आयडी पडले आणि राईटला आयडी नसतील तर राईटला जेव्हा पडतील तेव्हा तुमचं कॅरी फॉरवर्ड इन्कम तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. 12-12 तासाच्या दोन सायकल आहेत. पहिल्या 12 तासात तुम्ही जे बिझनेस करता त्याचं इन्कम तुम्हाला दुसऱ्या 12 तासामध्ये इमिजिएटली मिळतं, म्हणजे दिवसातून 2 वेळेस पे आउट आपल्याला या ठिकाणी मिळतं. मित्रांनो, 5% ते 50% पर्यंत तुम्ही या ठिकाणी रिपर्चेस रिटेल इन्कम कमवू शकता आणि त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या रिपर्चेसच्या ऑफर्स देखील असतात. आता तुमच्या टीममध्ये जर रिपर्चेस होत गेलं तर 15 लेवल पर्यंत तुम्हाला या ठिकाणी रिपर्चेस लेवल इन्कम मिळतं. म्हणजे तुमचे सेल्स पॉईंट जे जनरेट होतील त्याच्या 20% पासून ते 1% पर्यंत तुम्हाला या ठिकाणी रिपर्चेस लेवल इन्कम देखील मिळतं. या ठिकाणी फ्रँचायझी घेण्यासाठी तुम्हाला लाखो रुपये खर्च करण्याची गरज नाहीये. तुम्ही 18,000 ची फ्रँचायझी घेऊ शकता, मिनी फ्रँचायझी ओनर तुम्ही होऊ शकता. 18,000ची फ्रँचायझी घेतली तर तुम्हाला 18,000चे पिन्स मिळतात, म्हणजे ऍक्टिव्हेशन पिन मिळतात, म्हणजे आयडी मिळतात आणि 5,000 रुपयाचे एक्स्ट्रा प्रोडक्ट्स देखील मिळतात. म्हणजे टोटल तुम्हाला 23,000चे प्रोडक्ट्स मिळतात. ही ऑफर लिमिटेड आहे म्हणून या ऑफरचा फायदा इमिजिएटली तुम्ही घेतला पाहिजे. ज्या व्यक्तींनी मिनी फ्रँचायझी आणलेली आहे किंवा इंट्रोड्यूस केलेली आहे त्यांना 1,000 रुपये डायरेक्ट कमिशन देखील मिळतं. याच्या व्यतिरिक्त 60,000 रुपयाचा प्रो फ्रँचायझीचा ऑप्शन देखील तुमच्या समोर आहे. 60,000 मध्ये 60,000चे ऍक्टिव्हेशन पिन मिळतात, 60,000चे प्रोडक्ट मिळतात आणि 10,000चे प्रोडक्ट तुम्हाला एक्स्ट्रा मिळतात. म्हणजे 60,000च्या ऐवजी तुम्हाला 70,000चे प्रोडक्ट या ठिकाणी मिळतात आणि direct commission, direct franchisee commission 3,000 रुपयाचं जो इंट्रोड्यूस करतो त्याला. डायरेक्ट सेलिंगच्या रूल प्रमाणे TDS 2% आणि ऍडमिन चार्जेस 10% पे आउट तुम्हाला नेक्स्ट डेला मिळतं. याच्या व्यतिरिक्त अनेक प्रकारचे अवॉर्ड्स अँड रिवॉर्ड्स आहेत. तुमच्या रँकिंग प्रमाणे तुमच्या लेफ्टला आणि राईटला किती जोड्या मॅच झाल्या त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी रँकिंग मिळते, तुमची या ठिकाणी प्रगती होते, तुमचं प्रमोशन होतं, तुम्हाला एक रँक मिळते, तुम्हाला एक पोस्ट मिळते आणि त्यानंतर तुम्हाला हे गिफ्ट देखील मिळतात आणि तुम्ही या ठिकाणी तुमची टीम साईज जी आहे त्याला एक रेग्युलेट करू शकता, वाढवू शकता आणि चांगलं लॉंग टर्म सस्टेनेबल करिअर तुम्ही या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, जर बरेच वर्ष तुम्ही नेटवर्क मार्केटिंग मध्ये काम करून थकला असाल, तुम्हाला असं वाटत असेल की बरेच वर्ष काम करून देखील मला यश मिळत नाहीये, माझा आयडी कॅपिंगला जात नाहीये, मला हवं तसं इन्कम होत नाहीये, तर मित्रांनो ही कंपनी तुमच्यासाठी एक निर्णायक असू शकते आणि चांगली संधी तुमच्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही तुमचे सर्व स्वप्न या ठिकाणी पूर्ण करू शकता. सिरियसली पुन्हा एकदा हा प्लॅन समजून घ्या. ज्याने कोणी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवलाय त्याला नक्की फोन करा, त्याच्या फोनची वाट बघू नका आणि लोकप्रिय बिझनेस ग्रुप जॉईन करा, तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.